नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्या दव धुकं ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता असताना आपण आपल्या बागेत पुढच्या सहा सात दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने जर आपण विचार केला की ज्या बागांमध्ये बारा तेरा चौदा पंधरा ब्रिक्स पर्यंत शुगर आलेली आहे, म्हणजे शंभर टक्के पाणी आलंय, अशा ठिकाणी क्रॅकिंगच्या समस्या काही ठिकाणी जाणवल्या देखील असतील, परंतु आपल्याला निसर्गापुढं त्या ठिकाणी जास्त जाता न येणं आपल्या हातात काय असू शकतं, म्हणजे आपण ते क्रॅकिंग किती टक्क्यापर्यंत थांबवू शकतो जागेवर, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या बागा एक साधारणतः पस्तीस चाळीस पन्नास दिवसाच्या आहे, फ्लॉवरिंग अवस्था आहे, तिथं डावणी मिल्डू, करपा आणि कुजीच्या गळीच्या समस्या जाणवतील. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्या बागा फुगवणीच्या अवस्थेत आहे, मग इलोंगेशन असेल, पॉईंट मिळवण्याचा तिसरी डीप झाले असेल, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवस असतील, पाणी उतरायला काही दिवस शिल्लक असतील, तिथं फुगवण आपल्याला म्हणजे हे जे काही सकाळचं दव धुकं ढगाळ असेल तर ओलं धुकं पडणार नाही, परंतु जिथं जिथं ओलं धुकं पडेल, पानं सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत ओले असतील, त्या ठिकाणी पानं हे निष्क्रिय होतील, म्हणजे त्या ठिकाणी रणेंद्रियांची उघडझाप थांबणं. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, निस्तेजपणा, पिंगटपणा पानांना येणं, पानं कार्यरत नसणं, पानं कार्यक्षम नसणं, जैविक अजैविक ताण आपल्या द्राक्षवेलीवर येऊ शकतो. या सगळ्या समस्यांमध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे? सर्वप्रथम जिथं बारा तेरा चौदा पंधरा ब्रिक शुगर आहेत त्या शेतकऱ्यांनी जमिनीतून रात्रीच्या वेळेस पाणी दिलं गेलं पाहिजे. त्याच्या अगोदर कॅल्शियमचे व्यवस्थित फवारण्या झाल्या असतील तर बऱ्याचशा कमी अडचणी त्या ठिकाणी येतील. तरीही आपण पाणी देताना जमिनीतून एकरी एक लिटर टेककॅल, तीन ते चार किलो कॅल्शियम नायट्रेट आपण दिलं पाहिजे. वरतून चांगल्या दर्जाचा ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियमच्या फवारण्या आपण एक ते दोन केल्या पाहिजे आणि पोटॅशच्या फवारण्या काही चार पाच दिवसासाठी थांबवल्या गेल्या पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या बागा पस्तीस चाळीस पन्नास दिवसाच्या आहेत, पंचावन्न दिवसाच्या आहेत, फ्लावरिंग पास होत आहे, फ्लावरिंगमध्ये आहे, तिथं डावणी मिल्डू, करपा या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचप्रमाणे वेलीवर येणारा अजैविक जैविक ताण आपल्याला कमी करत असताना त्या ठिकाणी त्या बागांना जमिनीतून फॉस्फरस द्या, झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, या खताची मात्रा दिली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे जिथं आपण बघतोय आता प-, जवळजवळ साठ पासष्ट दिवसाच्या सुपरच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत, इथं तिसरी डीप आपल्याला म्हणजे सेटिंग नंतरची दुसरी डीप आपली या ठिकाणी बाकी आहे. त्या म्हणजे अशा वेळेस पानं खराब होणं, पानं पिवळी पडणं, पानं कार्यक्षम नसणं, या बागांना दोन दिवसाच्या अंतराने इथं उकड्या आणि बर्निंगची समस्या येऊ शकते. तुम्ही इथं जो जैविक अजैविक ताण आहे, साईज थांबल्यासारखी वाटते, इथं आपल्याला दोन फवारण्या दोन दिवसाच्या अंतराने प्रामुख्याने मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम एखादं चांगलं सीवीड, त्याच्यामध्ये डायरेक्टर असेल, ग्रीन कव्हर असेल, ॲग्रोगेन असेल, अजूनही चांगलं सीवीड, कुठलं एक सीवीड चांगलं दोन ते अडीच मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम असा स्प्रे दोन दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या केल्या गेल्या पाहिजे. जमिनीतून या बागांना त्या ठिकाणी फॉस्फरस लेवल स्फुरद फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी स्लरी देऊ शकतात, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक. त्याचप्रमाणे एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ, चार किलो गूळ आणि त्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी चार किलो गूळ, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि पाच लिटर फोर स्ट्रोक. त्याच्यासोबत एक्स्ट्रा काय द्यायचंय, दहा ते बारा गावरान कोंबडीचे अंडे. हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजवून घ्या. फॉस्फरस लेवल वाढेल, वर साईज वाढेल, वेलीत जैविक अजैविक ताणाखाली जाणार नाही. त्याचप्रमाणे महत्वाची दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो की उकड्या आणि बर्निंगसाठी आता आपण मॅग्नेशियम सल्फेट आणि सीवीड, पानं निस्तेज होऊ नये, कार्यक्षम राहावे याच्यासाठी दोन फवारण्या सांगितल्या. तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट मॅग्नेशियम सल्फेट याच्या देखील तीन चार फवारण्या सत्तर ते शंभर दिवसात गेल्या पाहिजे. मण्यात शंभर टक्के पाणी येईपर्यंत तीन ते चार फवारण्या काच अवस्थेमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या गेल्याच पाहिजे. आता जिथं जिथं मण्यात शंभर टक्के पाणी आलंय, कदाचित सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेला अगदी सांगलीचा काही भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, आपला नाशिक जिल्हा असेल, पावसाची शक्यता बऱ्याचशा हवामान खात्यांनी त्या ठिकाणी वर्तवली आहे. त्याप्रमाणे त्या बंगालच्या उपसागराकडे जो प्रेशर, लो प्रेशर तयार होतंय, हवामान खात्याचे अंदाज येत आहेत आणि वातावरण देखील ढगाळ झालेलं आहे. या सगळ्या परिस्थितीत आपण ज्या बागांचं शंभर दिवसापर्यंत खूप काटेकोरपणे काम केलंय तिथं आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं असेल, क्रॅकिंग जाऊ नये म्हणून. आणि ज्या बागा सत्तर पंच्याहत्तर नव्वद दिवसाच्या आहेत, पुढे जाऊन जर पावसाळी वातावरण होईल तर इथं देखील तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियमची पूर्तता फवारणीच्या माध्यमातून असेल, त्याचप्रमाणे जमिनीच्या माध्यमातून असेल, ती केली गेली पाहिजे. नीट लक्षात घ्या तुम्ही, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा होता. दव धुकं, ढगाळ हवामान आणि येणारा पावसात सात ते आठ दिवस आपण कसं कामकाज त्या ठिकाणी केलं पाहिजे वेगवेगळ्या अवस्थेमध्ये. ज्या बागा फ्लावरिंग अवस्थेत आहे तिथं डावणी करप्यासाठी चांगलं सिस्टमॅटिक सूर्यप्रकाश असताना एखादं बुरशीनाशक देऊन घ्या, कॉन्टॅक्ट बुरशीनाशक द्या. आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव जे पन्नास ते ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचे बाग आहेत त्या बागांमध्ये साधारणतः बॅक्टेरियांचा वापर करा. त्यामध्ये ट्रायको असेल, सुडो असेल, बॅसिलस असेल. नीट लक्षात घ्या, ट्रायको असेल, सुडो असेल, बॅसिलस असेल, एखादा चांगला थिनिंग जिथं चालू असेल तिथं टच ऑफ अडीचशे ग्रॅम बॅसिलस पाचशे मिली चारशे लिटर पाणी एकरी फवारलं गेलं पाहिजे. दोनशे लिटरचं प्रमाण मी त्या ठिकाणी सांगितलं. फॉस्फरस वाढवण्यासाठी स्लरी सांगितली, क्रॅकिंग जाऊ नये म्हणून जमिनीतून. आणि रात्रीच्या वेळेस सगळ्याच स्टेजेसच्या ज्या बागा आहे सात आठ दिवस उभाऱ्याचं पाणी ज्याला आपण म्हणतो, सकाळी जर आपण मोटर चालू करतो, पाटाने पाणी सोडतो, वाफा निघतात पहाटे, त्या पद्धतीत पहाटे किंवा रात्री बारा नंतर पाणी हे बागेला द्या. खताचं व्यवस्थापन, फॉस्फरस लेवल जे पन्नास ते सत्तर दिवसाच्या ऐंशी दिवसाच्या बागा आहे तिथं फॉस्फरस, पोटॅशच्या फवारण्या शंभर टक्के त्या ठिकाणी पाच सहा दिवस थांबून घ्या. जिथं मण्यात पाणी आलंय, जे आपण पोटॅशियम सोनाईट असेल, झिरो झिरो पन्नास असेल, ह्या ज्या पोटॅशयुक्त खतांच्या फवारण्या करतो त्या थांबून घ्या थोडं. तिथं कॅल्शियमयुक्त म्हणजे ऑक्साईड फॉर्म कॅल्शियम असेल, चिलिटेड कॅल्शियम असेल, याच्या एक दोन फवारण्या द्या. जमिनीतून पाणी देणं त्या बागांना खूप महत्त्वाचं असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.